थोडा विचार मनात होता की नेपाळ हा खरं खूप मोठा प्रांत आहे, बघण्यासारखं तिथे प्रचंड आहे आणि व्हरायटी तिथे खूप आहे. प्रत्येक माणसाला त्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे तिथे बघण्यासारखं आहे. आध्यात्मिक लोक दृष्टिकोन ठेवून गेलात तर पशुपतीनाथासारखी गोष्ट ठिकाणं आहेत. गिर्यारोहण करणार असाल तर नेपाळसारखं दुसरं क्षेत्र नाही कुठलं पृथ्वीवर असं म्हणायला लागेल, कारण अठरा जी सॉरी चौदा जी शिखरं समजली जातात आठ हजार मीटर उंचीवरची, त्यातली आठ शिखरं नेपाळमध्ये आहेत. आणि याशिवाय असंख्य ट्रेक रूट्स नेपाळमध्ये आजही आहेत आणि नेपाळची मोठी इकॉनॉमी त्याच्यावर आहे. त्याचबरोबर स्थापत्य, संस्कृती, कला ह्याचा भरपूर आपल्याला काय म्हणता येईल की आढळ हा नेपाळमध्ये मिळतो. तुम्ही कुठल्या दृष्टीने ते बघायला जाता याच्यावर अवलंबून आहे. नेपाळ हा खरं तर अनुभवण्याचा भाग आहे, त्याच्यावरती लिहावं बोलावं यापेक्षा अनुभवण्याचा भाग आहे. आणि एकदा मला देगलूरकर सरच असं म्हणले होते की कुठल्याही ठिकाणी इतकं सुद्धा बोलू नये की लोकांना वाटेल की बास झालं आता सगळंच डोळ्यासमोर यांनी उभं केलं, काही जायचीच गरज नाही. आणि इतकं सुद्धा लिहू नये की तसंच वाचल्यावर वाटावं की सगळंच मी दर्शनच झालं मला सगळं नेपाळचं, फार काय आता तिथे मुद्दामून जाण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे मी अगदी मोजकंच नेपाळबद्दल काय आहे तेवढं लिहिलंय की ते घेऊन जावं पुस्तक बरोबर आणि काही काही वेगळी ठिकाणं बघावी. नेपाळमध्ये खूप चमत्कारिक आणि आपल्याला अतर्क्य वाटेल अशाही काही गोष्टी आहेत. सुदैवाने मला नेपाळला जायला मिळालं होतं एकदा. डॉक्टर मंजिरी भालेराव आहेत तिथे, त्यांच्याबरोबरच आम्ही गेलो होतो. नेपाळ आर्ट काउन्सिल आणि नेपाळमधला भारतीय दूतावास यांनी deities in India and Nepal याच्यावर व्याख्यान मला ठेवली होती, त्यात आम्हाला दोघांना आमंत्रित केलं होतं. आणि केतकरांना मी सांगेन की तुमच्यासारख्या कल्पनेची भरारी घेणारे लोक तिकडे गेले तर यायचेच नाहीत परत तिकडे असं वाटतं. इतक्या इतक्या लोककथा, दंतकथा प्रत्येक ठिकाणाशी जोडलेल्या आहेत. जसं नेपाळ हे सीतेचं माहेरघर आहे, तसंच नेपाळ ही गौतम बुद्धाची जन्मभूमी आहे. आणि गुप्तांचा राजा होता समुद्रगुप्त, त्याचा आजोळ येते. तो एका शिलालेखामध्ये लिच्छवी दौहित्र असं म्हणतो स्वतःला, लिच्छवी घराण्यामधला मी नातू आहे त्यांचा असं म्हणतो, त्याचे शिलालेख तिथे सापडतात. नेपाळमध्ये कुमारी देवी नावाचा एक जिवंत व्यक्तीला देवी म्हणून पूजण्याची प्रथा आजही चालू आहे. नेपाळमध्ये वज्रयानी बुद्धिझम, आपला शैव शाक्त पंथ हे हातात हात घालून आजही तिथे त्यांच्या परंपरा आणि रूढी चालू आहेत आणि त्यांचे अनेक उपासक आजही नेपाळमध्ये आहेत. <clears throat> नेपाळमध्ये गिर्यारोहण या क्षेत्रामध्ये सुद्धा विविधता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि नेपाळमध्ये मुख्य काठमांडू जर बघितलं, नुसत्या काठमांडूमध्ये सुद्धा तुम्ही आठ ते दहा दिवस अपुरे पडतील इतक्या गोष्टी आहेत, ज्याच्यामध्ये काही चमत्कारिक देवता आहेत. त्यातली एक नरदेवी नावाची एक देवी आहे की जिथे पूर्वी तिला नरबळी दिला जायचा आणि सगळं आपण ती मंदिरं किंवा त्यावरचं आपण स्थापत्य पाहिलं तर नरमुंडमाला, त्याच्यानंतर त्रिशूळ आणि असं सगळं एकदम मोठं जळजळीत प्रकरण आहे सगळं. त्या प्रत्येकाला इतिहास आहे, त्या प्रत्येकाला गोष्ट आहे. मराठी माणसाला आवडेल असं. आता जे नवरात्र चालू आहे त्या निमित्ताने सांगावं असं वाटतं की तुळजा भवानी जी आपली आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचं, त्या देवीची देगू तलेजू अशा नावाने नेपाळमध्ये पूजा केली जाते. ती तिथल्या राजघराण्याची देवी आहे. कुमारी देवी ही सुद्धा तिथली एका जिवंत मुलीला देवी म्हणून मान्यता आहे तिथे आणि तिची पूजा केली जाते. त्याची कथा आणि त्याच्याबद्दलच्या काही गोष्टी त्या पुस्तकात लिहिल्या आहेत. त्यामुळे नेपाळमधल्या ह्या काही वेगळ्या गोष्टी दिल्या आहेत. आणि प्रत्येक मराठी माणसाने नेपाळमध्ये गेल्यानंतर एक गोष्ट बघितली पाहिजे की जी जवळजवळ नव्वद टक्के बघितली जात नाही, त्याचा मुद्दामून मी उल्लेख केलाय, तो म्हणजे पेशव्यांनी बांधलेलं लक्ष्मीनारायणाचं मंदिर. हे काठमांडूमध्ये थापाथैली नावाच्या भागात आहे, आजही आहे, व्यवस्थित स्थितीमध्ये ते आहे. आणि ते मात्र मी अनेक प्रवासी कंपन्यांना विचारलं होतं तर ते नेत नाहीत. अनेकदा लोक जाऊन आल्यानंतर त्यांना विचारलं होतं तर त्यांना माहीत नसतं. त्यामुळे मुद्दामून त्याचा उल्लेख या नेपाळच्या पुस्तकात केला की प्रत्येक मराठी माणसाने तरी तिथे जावं. ऐन गावात मंदिर आहे, कुठेही त्याला वाकडी वाट करून वेगळं कुठे जावं लागत नाही, ते मंदिर मुद्दामून बघावं. भक्तपूरचा जो दरबार चौक आहे त्याच्यामध्ये दत्तात्रेयाचं मंदिर आहे. दत्तात्रेयाचं मंदिर नेपाळमध्ये असणं ही सुद्धा एक वेगळी गोष्ट आपल्याला वाटू शकते, ते मंदिर बघावं. आणि बाकी नेपाळचा जो काही भूगोल आहे लाभलेला हिमालयामुळे असेल, त्याच्या विशिष्ट भौगोलिक स्थितीमुळे असेल, तो निहाळण्यासाठी नेपाळला जावं. त्यांची एक स्वतंत्र खाद्य संस्कृती आहे. त्यामुळे नेपाळ म्हणल्यानंतर काही ठराविक गोष्टी असतात त्या वगळून किंवा त्याचा थोडक्यात समाचार घेऊन या वेगळ्या काही गोष्टी नेपाळबद्दल लिहिल्यात आणि ते म्हणून छोटं पुस्तक केलंय की जे महत्वाचं आहे नेपाळमधलं ते पाहायला पाहिजे. ते पुस्तक घेऊन गेल्यानंतर त्याचं ओझंही व्हायला नको. म्हणजे लोनली प्लॅनेट तर उत्तम पुस्तक आहे, त्याबद्दल नाही, पण ते कधी पाहिलं असेल किंवा तुम्ही पाहिलं असेल म्हणण्यापेक्षा वागवलं असेल बरोबर तर जाणवेल की त्याचं काय ओझं होतं ते. पण असं न होता आपल्याला नेमक्या ठिकाणांचा नेपाळच्या परिचय व्हावा या उद्देशाने नेपाळचं पुस्तक लिहिलंय. लाल ड्रॅगनची अतिशय वाईट नजर पडलेली आहे तरी सुद्धा भारत सरकारकडून अतोनात प्रयत्न करून तो आपल्या जवळ कसा राहील याचा खूप खूप काळजी घेतली जाते आणि त्याच्यासाठी अनेक परिश्रम केले जातात. ते आम्ही भारतीय दूतावासामध्येच राहायला मिळाल्यामुळे आम्हाला कळलं होतं की आपण किती जपतोय नेपाळी लोकांना, कारण कितीही आपल्याला आपल्याबद्दल ते वाईट बोलत असले, वागत असले तरी सुद्धा आपण त्यांना सोडू शकत नाही, कारण त्यांच्या शेजारी जो बसलाय लाल ड्रॅगन त्याची नजर त्याच्यावर ऑलरेडी पडलेली आहे. पण असा नेपाळ सर्वांग सुंदर आहे, अप्रतिम आहे. तिथली तिथली लोक अतिशय आतिथ्यशील आहेत आणि तिथला निसर्ग आणि तिथली खाद्यसंस्कृती ही तिथे जाऊन अनुभवायची आहे. म्हणून मी सांगितलं की नेपाळ हा बोलण्याचा किंवा लिहिण्याचा विषय नसून तो अनुभवण्याचा आहे. तो अनुभवताना फक्त बरोबर काहीतरी थोडी शिदोरी हवी अशा पद्धतीने ते पुस्तक लिहिलं आणि त्याचा तुम्हाला उपयोग होईल असं वाटतं. त्याचं तुम्ही स्वागत कराल नेहमीप्रमाणे असंही वाटतं. त्यामुळे मी इथेच थांबतो. धन्यवाद.